समाज मनावर संस्काराची जबाबदारी साहित्यिकांची. संमेलनाध्यक्ष डॉ. दत्तप्रसाद दाभोळकर. औदुंबर साहित्य संमेलन उत्साहात. जुने साहित्य, नवे साहित्य, बोलीभाषा, प्रमाणभाषा, व्याकरण यांच्या पल्याड संत साहित्य पोहोचले आहे. प्रत्येक कवी लेखक हा काळाच्या विशिष्ट चौकटीत बंदिस्त असतो. ती चौकट मोडण्याची वेळ आली आहे. साहित्य हे संप्रेरक असून देशहिताचा विचार करणारा नागरिक घडवणारे संस्कार समाज मनावर करण्याची, प्रबोधन करण्याची जबाबदारी ही साहित्यिकांची आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध साहित्यिक डॉ. दत्तप्रसाद दाभोळकर यांनी केले. सदानंद साहित्य मंडळ औदुंबर यांच्या वतीने आयोजित 81व्या साहित्य संमेलनात ते बोलत होते. प्रारंभी सदानंद सामंत, कवी सुधांशू मभा भोसले यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. गजानन शिळे वाशिम यांच्या थकीत एकूण गोषवारा व सुनंदा बोरकर नागपूर यांच्या मातीचा देह या कविता संग्रहास कवी सुधांशू व सुरेश कुलकर्णी स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्राध्यापक अशोक बाबर कणकवली यांच्या संगीत सूरलहरी या पुस्तकाचे व सुवर्णा तावरे विटा यांच्या काव्यस्पर्श या काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. प्रास्ताविक व स्वागत शहाजी सूर्यवंशी यांनी केले. सुभाष कवडे यांनी संमेलनाध्यक्षांचा परिचय करून दिला. वासुदेव जोशी यांनी सूत्रसंचालन केले. पुरुषोत्तम जोशी यांनी आभार मानले. यावेळी उद्योजक गिरीश चित्रे, बाळासाहेब पवार, सरपंच राजेश्वरी सावंत, उपसरपंच संगीता कोळी, प्राध्यापक प्रदीप पाटील, प्राध्यापक संतोष काळे, रघुराज मेटकरी, हिम्मत पाटील, शरद जाधव, विजय जाधव, संजय पाटील, संदीप नाझरे, जयवंत आवटे, श्रीकांत माने, महादेव माने आदी उपस्थित होते.
पण टिटवाळ्याचं मंदिरही प्रसिद्ध होतं, लहान होतं. आणि एका रविवारी आम्ही मित्रांनी असा विचार केला की सकाळी 8ला इथनं गाडी निघते, 10ला टिटवाळ्याला पोचते, आपण 8 वाजता गाडीत बसू, 10ला तिथे जाऊ, दिवसभर तिथे हिंडू, गप्पा मारू, कुठल्या तरी शेतात जेवू, लोक शेतात खायला द्यायचे, आणि संध्याकाळी तिथनं 7ला गाडी निघते, परत येऊ. आम्ही 5-6 मित्र होतो आणि आमच्यात क्रिस्टोफर म्हणून एक जर्मनीतून आलेला अतिशय हुशार मुलगा होता.
आम्ही टिटवाळ्याला पोचलो. टिटवाळ्याला पोचलो 10 वाजता. तेव्हा नकळत आम्ही मंदिरात गेलो. त्यावेळी मंदिर मोकळं होतं सबंध, अजिबात गर्दी नव्हती. बाहेरही काही पाटी वगैरे नव्हती, पण मंदिर स्वच्छ होतं. मंदिराच्या बाहेर आपल्याकडे पाटी नसते की चपला काढा वगैरे. परंतु आमच्यापैकी जे मुलं धार्मिक होती त्यांनी लगेच काढली. माझ्यासारखे जे काही नास्तिक होते त्यांनीही नकळत काढली. सगळ्यांनी काढली, धर्म मानणारे न मानणाऱ्या सगळ्या लोकांनी नकळत पायातली चप्पल काढली. मंदिरात गेलो, नमस्कार केला आणि ख्रिस्तोफर मात्र पायात बूट घालून आत आला. आम्हाला भयंकर राग आला, आम्ही त्याच्यावर चिडलो. तो म्हणला, मी चर्चमध्ये जातो नेहमी, चर्चमध्ये सगळेजण बूट घालतात, त्यात काय चूक आहे? आणि दिवसभर हिंडताना आम्ही मित्र याचाच विचार करत होतो की हा असं का वागतो, आम्ही असं का वागतो. आणि संध्याकाळी 7च्या मानाने आम्ही टिटवाळा स्टेशनला परत आलो. गाडी सुटायला 10-1 मिनटं होती, गाडी लागलेली होती आणि तिकीटं काढायला प्रचंड गर्दी होती. आमच्या लक्षात आलं, तिकीटं काढायला उभे राहिलो तर गाडी चुकली. आम्ही झपाट्याने गाडीत चढलो. काही मित्र म्हणले, भारतीय रेल भारताची संपत्ती होती आहे, एक दिवस फुकट वापरून काही होत नाही. दुसरा मित्र म्हणला, माझा कॉन्शियस क्लिअर आहे. त्यावेळी आम्ही इंग्लिश शब्द वापरायचो. तर म्हणला, आमचा कॉन्शियस क्लिअर आहे, जर इथे हा आला हे TC तर त्याला मी पैसे देईन, तो काम करतो का न करतो हे कळेल. तिसरा मित्र म्हणला, नाही, मी दादरला पोचण्यावर दादर टिटवाळा तिकीट घेणार, फाडून टाकणार, रेल्वेचं नुकसान करणार नाही. आणि ख्रिस्तोफर मात्र स्टेशनवरच उभा होता. आम्ही त्याला म्हटलं, मित्रा आत ये, गाडी सुटेल, नंतर 11 वाजेपर्यंत गाडी नाही. आणि तो म्हणला, 11 वाजेपर्यंत काय, पण पहाटे 7पर्यंत गाडी नसेल तरीही मी प्लॅटफॉर्मवरच थांबेन. रेल्वेचं तिकीट हातात नसताना मी माझ्या देशात आणि परदेशात रेल्वेत चढणार नाही. आमच्यावर झालेले संस्कार मंदिरात जाताना दिसले, ह्याच्यावर झालेले संस्कार समाजात कसे वावरावे याबद्दलचे होते. आणि ते संस्कार करणं ही आपल्या साहित्यिकांची जबाबदारी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे जर करायचं असेल तर साहित्य